माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत ग्रामपंचायत नावझे येथे महिला मेळावा महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व महिलांना पृथ्वी अग्नी वायू आकाश जल या पाच तत्वांबाबत माहिती व त्या संदर्भातील उपाययोजनांची माहिती देण्यात आली व त्यानुसार अंमलबजावणी करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. तसेच ग्रामपंचायत मार्फत प्लास्टिक बंदीसाठी महिलांना कापडी पिशवीचे वाटप करण्यात आले. तसेच शोष खड्डे करण्याबाबत महिलांना महत्त्वाचे मुद्दे पटवून दिले व परसबाग करण्याबाबतची अंमलबजावणी करण्यात यावी याबाबत माहिती देत कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच दामोदर लाबड, उपसरपंच प्रफुल्ल पाटील, ग्रामपंचायत अधिकारी मानसी मयूर लाटे, पंचायत समिती सदस्य तुषार पाटील, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, सुहानी पाटील, पूनम सोगले, पोलीस पाटील किशोर पाटील, विद्या लाबड, रंजित ठाकूर या सर्व बचत गटांच्या महिला, सावित्री महिला ग्राम संघाच्या सर्व महिला, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती इत्यादी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कृषी कचरा पेटवण्याचा ठराव घेण्यात आला. प्लास्टिक बंदीबाबतचा ठराव घेण्यात आला. प्लास्टिक पिशव्याऐवजी कापडी पिशवींचा वापर करण्याबाबत जनजागृती करण्यात आली आणि भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी शोष खड्डे व रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याबाबत सांगण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळा नावझे येथे पर्यावरण वाचवण्यासाठी, मानवी जीवन सुखकर होण्यासाठी निसर्गाचे महत्त्व पटवून देण्यासाठी हरित शपथ घेण्यात आली.